नमस्कार मित्रांनो, आपल्या भारताचे जे काही कृषी मंत्री आहेत शिवराज सिंग चौहान हे महाराष्ट्र दौऱ्यावर असताना त्यांनी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांबाबत जो काही पेंडिंगमध्ये जो निधी राहिलेला आहे, मग तो पीक विम्याचा असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाईचा असेल व उर्वरित जो काही आहे त्यांच्या संदर्भात त्यांनी एक खूपच महत्त्वाचं विधान हे बैठकीदरम्यान सांगितलं. ते विधान काय आहे हे तुम्हाला मी स्पष्टपणे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचप्रमाणे त्यांनी हे देखील सांगितलं की येत्या काही दिवसामध्ये जो शेतकऱ्यांचा जो काही पेंडिंगमध्ये निधी राहिला आहे तो मंजूर झाला आहे व वाटप देखील होणार आहे. त्यामध्ये त्यांनी काही उदाहरणं देखील दिली बाहेर राज्यांची, ज्यांच्या संदर्भात जी तुमची जी महाराष्ट्राची जी काही प्रोसेस स्लो आहे ती लवकरात लवकर ह्याला द्रुत गती द्या हे देखील त्यांनी सांगितलं. तर चला ह्याच्या संदर्भात त्यांनी आणखी जे काही महत्त्वाचे मुद्दे सांगितले ते एक एक करून व्हिडिओच्या मार्फत जाणून घेऊया व त्यांनी पीक विमा कधी मिळेल व तुमच्या खात्यामधील उर्वरित निधी जो पेंडिंगमध्ये राहिला आहे तो कधी जमा होईल व त्यांनी पीक विमा कंपन्यांना काय निर्देश दिलेले आहेत हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला वेळ वाया न घालवता सुरुवात करूया. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर माझं नाव आहे सम्राट आणि स्वागत आहे तुमचं शेतकरी सम्राट या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तेही करून घ्या, कारण तुमच्या जिल्ह्यासंदर्भात अशीच नवीन काय अपडेट आली तर तुम्हाला सर्वात लवकर मिळून जाईल. तर चला तर बघा मित्रांनो, आपल्या कृषी जे भारताचे कृषी मंत्री आहेत ते महाराष्ट्र दौऱ्यावर असताना त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा सांगितला की महाराष्ट्राची जी काही प्रोसेस आहे पीक विमा पेंडिंगची ही दोन हजार तेवीसपासून ही अद्याप तिथेच आहे, पेंडिंग आहे, शेतकऱ्यांना विमा मिळालेला नाही. त्यांनी हिंदीमध्ये हे एक वक्तव्य केलं. त्यांनी हे सांगितलं की बाबा येत्या काही दिवसामध्ये दोन हजार पंचवीसच्या पहिल्याच महिन्यामध्ये म्हणजे जानेवारीमध्ये तुमच्या पीक विम्याला मान्यता मिळालेली आहे, तो येत्या तीन चार चार दिवसामध्ये म्हणजे क्रिसमसनंतर जमा होऊन जाईल ही शक्यता त्यांनी वर्तवली आहे. व त्यांनी हे देखील सांगितलं की मध्य प्रदेश व पंजाब हे जे राज्य आहेत तिथे कधीच वाटप झालं व दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचं फसल पीक विमा असं ते मरा हिंदीमध्ये म्हणतात, हे वाटप चोवीसचं देखील आता सुरू झालेलं आहे व तुमच्या राज्याचं तेवीसचंच आणखीन पारित होऊन समोर गेलंच नाही. तर असे वक्तव्य त्यांनी केलं. तर याबाबत त्यांनी पीक विमा कंपन्यांना निर्देश देखील दिलेले आहेत की येत्या तीन ते चार दिवसात पीक विमा वाटपाला तुम्ही सुरुवात करा. तर चला ही अपेक्षा करूया यांनी दिलेलं वक्तव्य लवकरात लवकर पूर्ण होईल व तुमचा जो निधी उर्वरित राहिलेला आहे तो तुमच्या खात्यावर लवकरात लवकर जमा होईल. ही अशीच महत्त्वाची माहिती घेऊन आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये देखील भेटूया. त्याचप्रमाणे एक महत्त्वाचा मुद्दा पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर केला जाईल, तर तो व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा. चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व सबस्क्राईब देखील करून ठेवा. अशीच महत्त्वाची माहिती घेऊन आपण आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.